ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण श्रीमद भगवत गीता यातील अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग यातील श्लोक अकरा आणि बारा बघणार आहोत. त्यात तत्पूर्वी बघूया थोडासा संक्षिप्त आढावा. तर आपण पहिल्या श्लोकामध्ये असं बघितलं की भगवंत हे या योगाबद्दल सांगत आहेत की हा योग मी कसा सूर्याला सांगितला, सूर्याने मनूला सांगितला, मनूने इक्ष्वाकूला सांगितला आणि तो पुढे पुढे जायचा, पण तो मनुष्य मोहामध्ये अडकल्यामुळं, मायेमध्ये अडकल्यामुळे तो लोप पावला, म्हणून मी तुला आज परत हा सांगत आहे असं भगवंत म्हणतात. पण अर्जुनाला प्रश्न पडतो की तुझा जन्म तर आत्ताचा आहे, खूप निरागस प्रश्न आहे हा, की तू कसं बरं सांगितलंस कोटी वर्षांपूर्वी सूर्याला, आणि तू तेव्हा जर होतास तर तू आता कसा आहेस आणि तुला कसं सगळं हे आठवत आहे. मग भगवंत त्याला स्वतःच्या स्वरूपाची जाणीव करून देतात की मी जो आहे तो कालातीत आहे, गुणातीत आहे. आतापर्यंत मी जे जे जन्म घेतलेले आहेत ते सर्व माझ्या लक्षात आहेत. मी फक्त या पृथ्वीवर स्वस्वरूप रूप धारण करून येतो, पण मीच परमात्मा आहे आणि मला इथल्या प्रत्येक जीवाचा जे लोखा लेखाजोखा माहीत आहे. प्रत्येकाने किती जन्म घेतलेले आहेत, प्रत्येकाने किती पापपुण्य केलेलं आहे, तसंच मी किती जन्म घेतलेला आहे. मी आता या शरीर रूपात असलो तरी माझा सगळं जन्म आतापर्यंतचे मला माहीत आहेत. या पूर्ण सृष्टीचा रचिता मी आहे, या सृष्टीचा पालन करता मीच आहे. आणि यदा यदा हि धर्मस्य मध्ये तर असं म्हणून टाकतात की जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर असं अधर्माचं पालन येईल तेव्हा तेव्हा त्याचं उत्थान करण्यासाठी, त्याचा विनाश करण्यासाठी मी स्वरूप रूप धारण करून इथे येईल. आता बघूया श्लोक अकरा आणि बारा. आता श्लोक अकरा, श्री भगवानुवाच ये यथा मां प्रपद्यन्ते तास्त्वं तथैव भजाम्यहं मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. म्हणजे काय, तर जे भक्त ज्या प्रकाराने मला भजतात त्याच प्रकारे मी त्यांना भजतो. जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे असं आपण म्हणतो. जसं जसं भजू तसं तसं पावणार आहे. जे माझ्या अनुसरलेल्या मी दाखवलेल्या मार्गाने जातात त्यांनी माझे भजन कशाही प्रकारे केले अथवा न केले, आता हे लक्षात घ्या, तरी मीच एकमेव त्यांचा आधार आहे हे ज्यांना उमगले तेच भवपार जातात.
असं का बरं म्हटलं असेल की भजन केले अथवा न केले? थोडा विचार करून बघूया की यामध्ये त्यांनी महत्वाचं काय सांगितलेलं आहे की मीच आधार आहे, हे या बोधावर तुम्ही आलं पाहिजे, या बोधावर आपण गेलो पाहिजे. मग त्या बोधावर आपण गेलो की मग आपण पूजा केली, हे केलं, ते केलं, याचा काय म्हणू शकतो प्रभाव पडत नाही. आपल्याला कळून चुकलं की जो आपला हरिनारायण आहे तोच आपला द्रष्टा आहे, तोच आपला दाता आहे, त्याच्याशीच आपल्याला पूर्णपणे सरेंडर, पूर्णपणे शरणागती द्यायची आहे, पत्करायची आहे, शरण जायचं आहे, हरिशरण. आणि विश्वास पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे की आपण कुठल्याही स्थितीमध्ये असो, कुठल्याही चांगल्या किंवा वाईट, सुखात किंवा दुःखात, कुठल्याही सिच्युएशनमध्ये, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जे काही आहोत ते आपल्या कर्मामुळे आहोत. पण आपण जर धावा केला, मनापासून केला, तर तो हरी आपल्या मदतीला धावून येईल. ही इच्छा, ही हा बोध आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि जो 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 माणूस या बोधावर जाईल त्यामुळे त्याला भवपार होईल. भवपार म्हणजे काय? संसार सागरातून मुक्त होईल. संसार सागर पार केल्यावर भगवंत भेटतो आणि भगवंत भेटल्यावर मोक्षप्राप्ती होते. मोक्षप्राप्ती म्हणजे काय? की जन्म मरणाचा फेरा चुकतो. आपल्याला पुन्हा पुन्हा आपले पाप भोगण्यासाठी किंवा पुण्य भोगण्यासाठी, पुण्य पण भोगावी लागतात ना. काही जण असं म्हणतात की आम्ही हे सत्कार्य करतो, मग त्यामुळे आता मला म्हणजे माझं पाप पुण्याचा फेरा चुकेल, असं नसतं. जसे आपलं काय म्हणू शकतो, समजण्यासाठी सांगते, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आपला जसा पॉझिटिव्ह बॅलन्स जर खूप जमा झाला तर त्यांनी तुमचे पापाचं निगेटिव्ह जे आहे ते कमी होत नाही, फक्त पापाचं पुण्यसंचय वाढतो, पाप संचय कमी होत नाही. त्यामुळे ते भोगण्यासाठी पण तुम्हाला पुढचा जन्म घ्यावा लागतो. चांगल्या चांगलं मग तुम्हाला सगळंच चांगलं मिळतं, असं काही त्याचे फळं भेटतात पुढच्या जन्मात. त्यामुळे पण जर आपल्याला फेराच चुकवायचा असेल तर हरिशरणाशिवाय पर्याय नाही, तरच आपण हा संसार सागर भवपार करू शकतो, असं भगवंत इथे म्हणतात. बघूया श्लोक बारावा. श्री भगवानुवाच कान्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. म्हणजे काय?
अजाण अविवेकी मंडळी माझ्या एकाच ठिकाणी अनेक कल्पून मी जो सर्वज्ञ परमात्मा आहे त्याला विसरून जातात आणि आपल्या मनाने नाना प्रकारचे देवतागण निर्माण करून त्यांची विधिपूर्वक पूजा करतात. त्यातून त्यांना या जगातील ज्याची वांछा होईल ती कर्मफळे मिळतातच, परंतु त्यांना देणारे किंवा घेणारे तिथे कुणीही नसते. जशी ज्याची भावना असेल त्यानुसार त्याला त्याचे फळ मिळते. त्यांना मिळणारी सुखे नाशिवंत असतात आणि घेत असलेले भोग देखील क्षणभंगूर असतात. योग बळाने तू मला माझ्या स्वरूपाला आणून घे. अक्षय शाश्वत असे जे आत्मज्ञान आहे की ज्यामुळे तुला अखंड असा आत्मसुख मिळेल ते तू भोग. जाणकार मंडळी अलिप्त चित्ताने स्वकर्मधर्माचे आचरण करतात आणि त्यांना निश्चितपणे माझ्या स्वरूपाची प्राप्ती होते. आता याच्यात खूप गोष्टी आहेत, खूप बारकावे आहेत. नुसतं असं आपण ऐकलं तर एकमेकांना गोष्टी हे करतात, म्हणजे परस्पर विरोधी भासतायत असं वाटेल. थोडंसं समजून घेऊया. पहिल्या ओळीत त्यांनी म्हटलेलं आहे की वेगळ्या वेगळ्या रूपांना तुम्ही भजा, ज्याला जे रुचेल ते त्यांनी करावं. आपल्या धर्मामध्ये असं सांगितलेलं नाही की कोण्या एका मूर्तीची, कोण्या एका विग्रहाची किंवा एका विशिष्ट पद्धतीनेच तुम्ही भजा. तुम्हाला जे रुचेल, जे पचेल, जे आवडेल, जो भगवंत आवडेल त्याचं नाम घ्या. पण नाम घ्या. नाम घेणं महत्वाचं आहे. कुठल्याही भगवंताची कुठल्याही रूपात तुम्ही पूजा करणं हे महत्वाचं आहे. तर पूजा करणं म्हणजे फुलं घेऊन बसलं, अभिषेकाला सगळं सामान घेऊन बसलं, हे केलं ते केलं, याच्यामध्ये पडायचं नाही. ते करणं चुकीचं आहे असं नाही, त्याच्याकडे मी येणार आहे. ते आपण कधी करतो किंवा ते का करायला पाहिजे त्याचा एक वेगळा माझा विचार आहे, तो मी नंतर सांगेन. पण हे एवढं केलं म्हणजे झालं असं नाहीये. मुळामध्ये आपल्याला आपली विचार करण्याची पद्धत आणि तो बोध येणं आवश्यक आहे. कुठला बोध येणं आवश्यक आहे की या ना रूपात, सगळ्या रूपात फक्त आणि फक्त हरीच सामावलेला आहे, हा बोध येणं आवश्यक आहे. मग तुम्ही आणि मग आपण एकमेकांमध्ये भांडत बसतो, आमचा हा पंथ, आमचा हा ग्रुप, आमचं हे नाम आहे, तुमचं तशी पद्धत आहे. नाही, असं करणं म्हणजे असे जे लोक करतात ते अजून त्या बोधापर्यंत पोचलेले नाहीत आणि त्या बोधापर्यंत पोचणं हेच आपलं ध्येय असणं गरजेचं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट आहे की कुठल्याही रूपामध्ये आपण त्याला भजायला शिकलं पाहिजे. असं नाही होणार की पहिल्याच दिवशी आपण हरिनारायणाला भजू शकू, निर्विकार रूपाला भजू शकू. आपण भजूच नाही शकत.
हम्म हे एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा हा आहे की आता आपण पूजा करतोय कुठल्या एका देवतेची, मग आपल्याला मनामध्ये बोध पाहिजे की आपण ही का करत आहोत. हे दोन प्रकारचे असतात. एक गोष्ट असते की इच्छापूर्तीसाठी, की माझं हे झालं पाहिजे, माझं हे काम अडलंय, मला हे फळ मिळालं पाहिजे, त्यासाठी ती इच्छा मनात धरून आपण पूजा करत असतो. ती झाली इच्छापूर्तीसाठी. आणि एक दुसरी याच्या पुढचा टप्पा ओलांडला की आता तूच आहेस, मला काय हवंय काय नको आहे हे सगळं तुला माहीत आहे, त्यामुळं आम्ही तुला शरण आलेलो आहोत, तुझं तू बघ, त्याच्यावर सोपवून देणं. आणि आता मी तुझ्यासाठी, आता जसं काही आपलं लेकरू आहे, आपलं बाळ आहे, आपण त्याच्यासाठी काय बरं नाही करणार? तो काही मागतो का आपल्याकडे? जेव्हा ते बाळ असतं त्याला बोलता येत नसतं, पण आपण हे आण ते आण, आपल्याला जे जे काही शक्य आहे, जे जे चांगलं आहे ते आपण करतो की नाही? त्याच पद्धतीने आता आपल्याला समजा एका देवतेबद्दल, एका देवाबद्दल खूप मनामध्ये भाव आहे की काय करू आणि काय नको, असं जेव्हा होतं तेव्हा आपण काय काय करतो. आपण फुलं आणतो, आपण हार आणतो, आपण पेढे आणतो, याला पांढरंच फूल लागतं, याला लालच फूल लागतं, याला देवीला वेणीच लागते. मग ह्यामध्ये देवीच्या पूजेला वेणीच पाहिजे असं नाहीये, तो तुमच्या मनातून तो भाव आला पाहिजे. खूप सूक्ष्म फरक आहे. आता असं समजा की तुमचा वाढदिवस आहे मुलाचा किंवा मुलीचा, तर तो मुलगा तुम्हाला म्हणत नाहीये किंवा तुमचा मुलगा किंवा मुलगी तुम्हाला म्हणत नाही की मला केकच आणून दे, मला फ्रॉकच आण, मला हेच घे, मला गिफ्टच घे. पण तुमचा जो भाव आहे, तुमचं जे प्रेम आहे तुमच्या मुलाबद्दल, ते तुम्हाला सांगतंय की त्याचा वाढदिवस आहे, तुम्ही त्याच्यासाठी गिफ्ट घेतलं पाहिजे, तुम्ही त्याच्यासाठी केक आणला पाहिजे. तर हे तुम्हाला जे वाटतंय प्रेम त्याच्यातून तुम्ही घेताय. तर जसं आपण भगवंताची पूजा करतो तेव्हा सुद्धा आपल्याला मनातून ते भाव आले पाहिजेत की हा माझा काय करू मी या देवतेसाठी, म्हणजे याचा काय म्हणू शकतो मतितार्थ असा नाही की मी असं सगळं केल्यावर तो मला प्रेम करेल. आपल्याला माहिती आहे आपलं मूल आपल्यावर प्रेम करतच. आपण एक किलो ऐवजी अर्धा किलोचा केक आणला तरी तो आपल्यावर प्रेम करणारच आहे, याची पूर्ण खात्री आपल्याला आहेच आहे. पण तरी देखील आपलं जे प्रेम उचंबळून येत असतं की काय करावं काय करावं, त्यामुळे की हे घ्यावं ते घ्यावं ते घ्यावं जे वाटत असतं किंवा करायची जी उर्मी येत असते तशी उर्मी आपल्याला एखाद्या भगवंताबद्दल येतेय का? एखाद्याला गणपतीबद्दल वाटत असेल, एखाद्याला कृष्णाबद्दल वाटत असेल, एखाद्याला रामाबद्दल वाटत असेल, पण हे जे सगळं जे आहे ते आपल्याला मनापासून असं काही की नाही बाबा आता आपण हनुमानाच्या मंदिरात चाललोय, मारुतीच्या मंदिरात आता तेलाची बाटली घेऊन गेलीच पाहिजे. नाही, म्हणजे सगळे नेतात म्हणून आपण न्यायची याला हे बरोबर नाहीये. म्हणजे तुम्ही न्या, नेण्याबद्दल माझा आक्षेप नाही, पण कसा न्या, त्याच्यात मागे भाव काय पाहिजे की नाही आपण त्याला त्याच्या देव त्याच्या दिव्यामध्ये देव सॉरी दिव्यामध्ये तेल घातलं पाहिजे की त्याला त्यांनी बरं वाटेल, असं भाव आणून की मी काय केल्याने त्याला बरं वाटेल, हा भाव आणून जेव्हा आपण एखाद्या भगवंताला भजतो आणि या सगळ्या भगवंतांच्या मागे हरिनारायणच आहे अशा बोधावर आपण येतो आणि आपला आधार तोच आहे हे आपल्याला कळून चुकतं, तेव्हा आपलं भवसागर आपण तरतो. हा झाला दुसरा मुद्दा. आणि एक तिसरा मुद्दा इथे सांगितलेला आहे की स्वकर्म धर्म हा सिद्धिर्भवती कर्मजा, म्हणजे आपलं जे जे काही कर्म आहे त्याचं जे फळ आहे ते आपल्या प्रयत्नानुसार, आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला मिळत असतं. यामध्ये आपण सद्गुरूंना शरण गेलो, आपण त्या भगवंताला शरण गेलो की भगवंत आपली काळजी घेत असतो आणि जे काही आपल्या वाट्याला येईल ते त्यांनीच आपल्याला दिलेलं आहे. जे काही होणार आहे ते तोच करतो आहे. किंवा आपण चांगलं जरी केलं तरी हरिओम तत्सत, मी काहीही करत नाही, तो माझ्याकडून करवून घेतो आहे, ही भावना आपल्या मनात आली की आपण भवपार झालो असं समजायला हरकत नाही. अजून एक मुद्दा सांगते की असं सगळं करीत असताना आपण नाम घेतो आहोत, पूजा घेत पूजा करीत आहोत, आपल्याला तो आपण ते समजून घेत आहोत, याचा अहंकार असता कामा नये की मी तर नाम घेतो, समोरचा तर काहीच करत नाही, त्याची भक्तीच नाही, मी करतो तेवढं कोणीच करत नाही देवाचं. हे पण पूर्णपणे चुकीचं आहे. कोण काय करतं देवाचं, पहिल्या अकराव्या श्लोकात भगवंतांनी सांगितलेलं आहे की तुम्ही माझं भजन करा किंवा करू नका, दोन्ही सांगितलेलं आहे. पण जर तुम्ही या बोधावर आले असाल की माझ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, तर मी तुम्हाला भवसागर पार करू देईन. त्यामुळे कोण काय करतंय, मी किती नामजप केला, त्याने किती नामजप केला, मी श्रेष्ठ भक्त आहे, मी असंच आहे, हा सगळा भाव चुकीचा आहे. त्यामुळे यामध्ये आपण भरपूर गोष्टी बघितल्या की भक्ती कशी करावी, कुठल्या देवाची करावी, कुठल्याही देवाची करा, पण त्या सगळ्या मागे हरिनारायण आहे या बोधावर या. नंबर दोन की आपण कुठला तरी इच्छा मनात ठेवून करू नका, भाव आणून करा, त्याला समजून घेऊन करा. पॉइंट दोन. पॉइंट तिसरा आपण बघितला की आपलं जे काही मिळणारं फळ आहे ते आपल्या प्रयत्नानुसार आणि आपल्या प्रारब्धानुसार. आपण जन्माला येताना प्रारब्ध घेऊन येत असतो की या जन्मामध्ये किती पुण्य भोगणार आहोत, किती पाप भोगणार आहोत, हे सगळं ठरलेलं असतं. त्यामुळे त्यानुसार ते फळ मिळणार आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा सोडायची नाहीये, प्रयत्न करत राहायचे, जसे प्रयत्न तसं फळ मिळणार आहे. आणि माझी जी स्वधर्म आहेत ती सोडायची नाही. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत कर्म आहेत. त्यामुळे माझं जे काही रोजची कर्म आहेत, विहित कर्म आहेत, की जर तुम्ही गृहिणी असाल तर स्वयंपाक करणं, जर तुम्ही कामाला जात असाल तर चोख काम करणं, तुम्ही विद्यार्थी असाल तर चोख अभ्यास करणं, जे काही माझ्या असाइन्ड वर्क आपण म्हणतो, जे काही मला नेमून दिलेलं आहे ते मी चोखपणे करीन. आणि का करीन? कारण भगवंतानी मला दिलेलं आहे आणि भगवंत माझा आहे. त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे तो मी कधीही खोटा ठरू देणार नाही. या ह्यानी दिलंय ना संकट, बघ मी कसा पार करू. त्याच्याशी नातं जोडा, त्याच्याशी बोला, तो तुमचाच आहे, तो तुझाच आहे असं समजून वागा. मी तुझाच आहे असं त्याला सारखं म्हणा. बघा, नक्की तुम्हाला संकेत मिळतील, नक्की फरक पडेल. हरिओम तत्सत.